हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आहे गुरुवार आणि आजपासून स्वामी प्रकट दिनापर्यंत मी गुरुचरित्राचं पारायण करणार आहे. सकाळचे 5 वाजलेत. आता मी आजपासून पारायणाला सुरुवात करणार आहे.
विप्रा घरी देखा न जेविता ब्राह्मण घरी दत्तात्रेया भिक्षा आली ते नानी दत्तात्रेय साक्षात्कारे प्रसन्न झाला तयवेळी त्रयमूर्तीचे रूप घेऊन स्वरूप दाविले अति गहनी प्रतिव्रता धरुणी चरणी नामक नमन करे म्हणभावे दत्तात्रेय म्हणती तियसी मग मागो माते जे वांछिसे जे जे वासना तुझे मानसी पावेल त्वरित म्हणितले. ऐकून स्वामीचे वचन विप्रवनिता करी चिंतन विनवित सगळे जोडून नाना परिस्तमोनिया जय जय जग.
तर फ्रेंड्स, आज आहे गुरुवार, त्यामुळे मला हळदीचं लेपनही करायचं होतं. ते मी हळदीचं लेपन करून घेते आणि दरवाजावरती हळदीचं स्वस्तिक काढायचं असतं. याआधी एक व्हिडिओ केला होता, त्यामध्ये मी हे सविस्तर दाखवलं होतं की हळदीचं लेपन कसं करायचं आणि हळदीमध्ये आणखी काय घालायचं स्वस्तिक वगैरे काढायला. हे मी दर गुरुवारी करते, दर पौर्णिमेला आणि दर अमावस्येला करते. यानं हे असं केलेले ना चांगलं असतं. स्वामी समर्थ केंद्रामध्ये ज्या पण स्त्रिया जातात त्या सर्व हे हळदीचं लेपन उंबरठ्यावर करतात. त्याच्यामुळं नकारात्मकता घरामध्ये येत नाही, एक पॉझिटिव्हिटी राहते आणि उंबऱ्याची पूजाही होते. तर मी हे दर गुरुवारी करत असते. सकाळचे 8च वाजलेत, पण ऊन बघा इतकं ऊन पडलेलं आहे. सध्या खूप उन्हाळा जाणवत आहे. सकाळच्या 8 वाजताच इतकं ऊन आहे. आणि माझी रांगोळी काढून झालेली आहे, हळदीचं लेपनही करून झालेलं आहे. सकाळचे 8:30 वाजलेत. माझं गुरुचरित्राचे 1 ते 9 अध्याय वाचून झालेले आहेत. देवपूजा वगैरे रांगोळी सगळं झालेलं आहे. सकाळी मी खूप लवकर उठले होते आणि मी 5ला बसले होते वाचायला. आणि मग नंतर मग परीला वेणी घालून द्यायची, परीचा डबा, हसबंड आत्ताच ऑफिसला गेले आणि मग
आता मी चहा घेते. आता चहा घेऊन मग घरातली कामं करणार आहे. हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. आज आहे गुरुवार आणि सर्वांना शुभ गुरुवार. स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे 10 एप्रिलला आणि त्यानिमित्त माझ्या सर्व मैत्रिणी बसल्या असतील पारायणाला. कोणी गुरुचरित्राचं पारायण करत असेल आणि कोणी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करत असेल. तर मी गुरुचरित्राचं करते, यावेळेस पहिल्यांदाच मी घरी करते. याच्या आधी मी केंद्रात बरेच वेळा पारायण केलेली आहेत गुरुचरित्राची, पण घरी म्हणून माझं झालेलं नव्हतं आणि खूप दिवसाची माझी इच्छा होती की मी घरी करेन, पण ते काही पॉसिबल नाही झालं, शक्यच नाही झालं मला घरी करणं. पण यावेळेस मी ठरवलं की नाही, मला ते घरी करायचं आहे आणि मी आज सकाळपासून ती सुरुवात केली. आजच्या दिवसाचं वाचन मी करून झाले आणि मग परीचा डबा आणि मग हसबंडचा नाश्ता वगैरे, ते मग ड्युटीला गेले. तुमच्यासोबत गप्पा माराव्या थोडा वेळ आणि मग नंतर उरलेली कामं करावीत. तर कसं असतं ना, एखादी गोष्ट आपण विचार करतो की आपण ह्यावेळेस करूया किंवा आता करूया आणि काही कारणास्तव ते होत नाही. तर माझंही तसंच झालं होतं. मी यावेळेस हा विचार केला होता की यावर्षी मी गुरुचरित्राचं जितकं माझ्याकडून शक्य होईल तितकं मी पारायण करेन. पण झालं असं ना की जानेवारीपासून मला ते पॉसिबल झालंच नाही. काही ना काही कारणास्तव ते डिले व्हायचं, म्हणजे काही ना काही अडचणी यायच्या की ज्याच्यामुळे ते शक्य झालंच नाही. मग ते लांबत गेलं. मग आता म्हटलं की नाही, आता हे असं नाही चालणार, आपल्याला हे करायचं आहे आणि ते इच्छा राहून जाईल, मग ते मला ते करायचं आहे. तर चला आजपासूनच सुरुवात करूयात. तर 7 दिवसाचा सप्ताह म्हणजे 7 दिवसाचं पारायण कंप्लीट होते 10 तारखेपर्यंत. माझ्या बऱ्याच मैत्रिणी बसल्या असतील. तर आता आधी <laughs> चहा घेते, आता चहा केलाय, चहा घेते आणि मग तुमच्याशी भेटते. गुढीपाडवा जवळ येत आहे आणि त्यानिमित्त मी आज बनवणार आहे दह्याच्या पाकातल्या पुऱ्या. recipe खूप छान आहे, एकदम झटपट बनणारी recipe आहे. खूप कमी वेळात आणि खूप कमी साहित्यात ही recipe बनते. तर नक्की करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. तर चला बनवूया. तर पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे पाव कप रवा. याला आपण मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे आणि थोडासा फिरवून घ्यायचा आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला जो रवा आपण बारीक करून घेतला होता तो घालायचा आहे पूर्ण आणि त्यातच आपल्याला 1 कप गव्हाचं पीठ घालायचं आहे. तुम्ही कुठल्याही वाटीने हे प्रमाण घेऊ शकता. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि अगदी चिमूटभर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, जास्त नाही घालायचे, अगदी चिमूटभर घालायचं आहे मीठ. आणि याच्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे.
दही घालण्याआधी आपल्याला 2 चमचे कडकडीत गरम केलेलं तूप घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तूप गरम आहे त्यामुळे व्यवस्थित काळजीने मिक्स करायचं आहे, नाहीतर हाताला चटके लागतील. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप दही घालायचं आहे. थोडं थोडं करून दही घाला. दही आंबट असलं तरी चालेल. आणि आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा आहे, पूर्ण आपल्याला दहीच घ्यायचं आहे आणि दह्यानेच हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पूर्ण दही घातलं आहे मी अर्धा कप आणि व्यवस्थित हे मळून घ्यायचं आहे. पुऱ्यांचं पीठ आहे त्यामुळे थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे, चपातीपेक्षा थोडंसं घट्टच असायला पाहिजे. आणि मी याच्यामध्ये अर्धा कप आणि अगदी थोडंसं 1 चमचा तूप दही वरती घातलेलं आहे. आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहेत त्याच्यामुळं थोडंसं पीठ घट्टच ठेवायचं आहे आणि व्यवस्थित अगदी मळून घ्यायचं आहे. मला यामध्ये अर्धा कप आणि वरती 1 चमचा तूप दही एक्स्ट्रा लागलेला आहे मळायला. आणि हे असं व्यवस्थित मळून थोडा वेळ एक 10 ते 15 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. थोडंसं मी तूप लावतीये आणि तूप लावून याला झाकून ठेवायचं आहे. याला आपण 10 ते 15 मिनटं झाकून ठेवूयात असंच. 10 मिनिटं झाले आहेत. हे पीठ पुन्हा एकदा मी मळून घेते आणि त्यानंतर मग याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया आपण पुऱ्या लाटायला. थोडंसं पीठ मळायचं. आता याच्या आपण पुऱ्या लाटून घेऊया. छोटे छोटे गोळे करायचे.
तोपर्यंत एका कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. जोपर्यंत आपल्या पुऱ्या लाटून होतील तोपर्यंत तेल चांगलं तापेल. तेल आपल्याला कडक तापून घ्यायचं आहे.
पुरी लाटून घेऊया आपण. तेल तापते तोपर्यंत पुरी लाटून घेते मी. मग सर्व पुऱ्या आपण तळून घ्यायचे. ज्यावेळेस तुम्हाला काहीतरी गोड खावंसं वाटत असेल किंवा जिलेबी खावंसं वाटत असेल ना, त्या दिवशी या पुऱ्या नक्की करून बघा. करायला खूप सोप्या आहेत आणि खरंच याची चव ना जिलेबीसारखी लागते. एकदा नक्की करून पहा. यामध्ये मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर याच्यामध्ये मैदाही घालू शकता. मैद्याने खूप छान पुऱ्या होतात, पण मी गव्हाचंच पीठ घातले आणि याने खूप छान होतात पुऱ्या, खुसखुशीत होतात. तेल तापलेलं आहे. पहिल्यांदा तेल कडक तापून घ्यायचे आणि त्यानंतर मीडियम आच करायची आहे. मग मीडियम फ्लेमवरती पूर्ण मग ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. पण पहिल्यांदा आपल्याला तेल कडकच तापवायचं आहे. हे बघा किती छान टम्म पुऱ्या फुगलेल्या आहेत.
या पुऱ्या छान होतात आणि कमी तेलकट होतात, जास्त तेलकट होत नाहीत या.
पुऱ्या करून झालेल्या आहेत आणि आता आपल्याला याचा पाक करायचा आहे. पाकातल्या पुऱ्या आहेत, अर्थातच आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं अर्धा कप साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाव कप पाणी घालायचं आहे आणि पूर्णपणे विरघळवून घ्यायचं आहे. तयार झालेला आहे, याला तार येत आहे, हे बघा, याला तार येत आहे अशी. आता इथं गॅस बंद करूया. पाक आपला तयार आहे आणि गॅस मी बंद केलेला आहे. तर आपल्याला लगेचच गॅस बंद केल्यानंतर ह्या पुऱ्या पूर्ण पाकात आपल्याला अशा घोळवून घ्यायच्या आहेत आणि लगेच काढायच्या आहेत. यावेळेस थोडंसं आपल्याला पटकन करायचं आहे ही प्रक्रिया. पाकात अशा छान पुऱ्या घोळवून घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. मी काढून घेतेय. पुऱ्या तयार आहेत. या गुढीपाडव्याला तुम्ही नक्की करून बघा. खूप लवकर होणाऱ्या, खूप सोप्या आणि घरच्या साहित्यामध्ये बनणाऱ्या पाकातल्या गोड दह्याच्या पुऱ्या बनवून बघा आणि मला तुमच्या कमेंट्स सांगा. कमेंटमध्ये सांगा की कशा बनल्या आहेत, तुम्हाला त्या कशा वाटल्या आहेत. आणि फ्रेंड्स, माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते मला नक्की सांगा. यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला कशावर आधारित बघायला आवडेल तेही मला सांगा कमेंटमध्ये. तुमच्या कमेंट्स जेव्हा मला येतात तेव्हा, जेव्हा मी वाचते ना, तेव्हा मला खूप छान वाटतं. प्लीज लाईक करा माझ्या चॅनलला, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हा सर्वांना कसा वाटला प्लीज मला नक्की सांगा आणि उद्या भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.